असा समजलं आहे. अरे बापरे, दिसतोय ना. आणि अजून एक कोतील आलेला आहे, एकदम जिवंत आहे. सो अजून एक आपल्याला कोतील भेटलेला आहे आणि हे पण एकदम जिवंतच आहे. दिसते ना कशी हालचाल करत आहे. ओ बघितलं आपोआप. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. आता सकाळच्या 5 वाजले आहेत आणि आम्ही जाली टाकल्या होत्या काल संध्याकाळी, त्या आम्ही उचलण्यासाठी निघालो आहोत. जाळी उचलण्यासाठी खरं तर सकाळच्या वेळेला जावं होतं, पण आपल्या अगोदर कोणीतरी जाईल आणि आपल्या जाळीचे मासे आणि ते सर्व चोरून नेतात, त्यासाठी आम्ही रात्रीच्याच वेळी निघालो आहोत. आणि सोबत ही बघा आपण होडी घेतली आहे. मगाशी आपल्याला शूट करता आली नाही. ही बघा होडी आहे, आम्ही होडी घेऊन निघालो आहोत. आणि हा किनारा आहे. आपल्या जाळ्या आहेत ना त्या खोल पाण्यामध्ये आहेत आणि तिथे जाण्यासाठी आपल्याला होडी आवश्यक आहे, त्यासाठी आम्ही होडी घेतली आहे. आज आपल्या जाळीला काय भेटेल सांगता येत नाही, एक्सायटेड आहोत कारण काल जाळी टाकता टाकता उशीर झाला आणि रात्र झाली होती, खूप मेहनत लागली जाळी टाकण्यासाठी. तर आशा करतो की नक्की मासली भेटेल. आणि जाळीचा असा प्रकार आहे की लागला तर जॅक नाही तर पॅक. सो बघूया, लवकरच आपले जाळे आहे ना ते येणार आहेत आणि अजून तरी रात्रच आहे म्हणून आपल्याला जास्त छानपैकी शूट करता येणार नाही. सो रात्रीच्या वेळी जाळी उचलण्यासाठी जास्त काही मजा येत नाही, कारण दिवसात कसा मासा असला ना की लगेच दिसतो. तुको ही बघा आपली जाळी आहे ना ती भेटली आहे. आता जाळी उचलण्यासाठी सुरुवात केली आहे. काळा पडलाय, चिमणा आलाय, चिमणा. याचा काटा असतो तो लय भारी असतो. आणि रात्रीची वेळ आहे तर हे सर्व बघून काम करावं लागेल, नाहीतर आपल्या हाताला त्याचा काटा लागण्याची शक्यता खूप आहे. हे बघा, आधी आपल्याला काटे आहेत ना ते तोडावे लागतात, नाहीतर आपण तो मासा आहे ना तो जाळीमधून बाहेर काढू शकत नाही.
एक मोठा
काजरी मारी.
याला घाटात त्यांनी कन्फर्म आहे ते.
सो आपला पहिला मासा छोटाच भेटला आहे, पण आपली बोनी तरी झाली आहे. हा बघा एकदम जिवंतच आहे. हो, दुसरा काहीतरी आलाय, दुसरं काय खालाय, चिंबोऱ्यानी खालाय वाटतंय.
खालोय
जाऊ दे आला, जाऊ दे जाऊ दे.
आलो पिशा
किशा पलटी.
आपल्याला अजून एक चिवणा आलाय, हा पहिल्यापेक्षा मोठा आहे. आज आपल्याला मोठी मासली पाहिजे, आपल्याला चिवणी नको यायला, कारण ते जालीतून बाहेर काढण्यासाठी खूप त्रास होतो. आपली जाळी आहे ना ती थोडीफार उचलून झालेली आहे आणि आपल्याला हो अजून एक मासा आलेला आहे. दिसते ना काहीतरी मासा आला आहे. हा बघा कोणता मासा आहे, दाताल, दाताल सारखी दिसते पण दाताल नाही आहे. मासा पण साफ येत नाही. पाल्याचा प्रकार आहे, पाल्याचा प्रकार, छोटासा पाला दिसतोय या. आज वाटते आपल्याला चांगले मासे भेटणार आहे, कारण काल खूप मेहनत केली आणि एवढी मेहनत केल्यावरती मासे तर भेटायलाच पाहिजे ना. वाव, छान दिसतो, एकदम जिवंतच मासे आहेत. आणि होडीमध्ये तुम्ही बघू शकता 1 2 3 3 चिमणे आले आहेत मोठी मोठी. आणि आपली जाली आहे ना ती अजून थोडी उचलायची बाकी आहे.
अजून शिवण्या
अजून एक चिवणा आला आहे आणि त्याच्या पुढे सुद्धा एक अजून चिवणा दिसतो.
बैल तुझा
तर चिवण्या आहेत ना ती भरपूर मेहरबानी केली चिवण्याने आपल्यावरती. याच्यावरती आपल्याला एक मोठी खाजरी भेटली ना तर बस आहे.
येऊन दे त्याला सकाळ सांच्याला बाहेर.
सो गाईज, आपल्या मासली ना ती जास्त झाली आहे. अजून आपल्याला एक इंग्रज आला आहे चिमणे, अजून एक चिमणा आहे. अरे बापरे, हे बघा मोठा मासा आला आहे. काय मासा आहे, थांबा अजून थोडा क्लोज जातो. हा कोणता मासा आहे ओळखून पहा. कोत्या म्हणतात, कोत्या. तर हा कोत्याला आहे, खूप मोठा आहे आणि आपली जाळी लावण्याची मेहनत आहे ना ती कुठेतरी सुटलेली दिसते. भरलंय का जाल?
नाही झालं ना बोललो
वाव, एकदम जिवंतच आहे. असं वाटतंय की हा मासा आताच लागला असेल.
लागला.
काय सारखं का? हो हो हो, धर किशा पुरो घे, ओळी जाण्याकडे पुरो
हो किशा जर पुरू झालं भरलं तर
मदन घे, उरून घे, वलटो मदन. किशा आवरे येता, आवरे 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 आवरे. सो गाईज, मोठा मासा आहे आणि जिवंत असल्यामुळे खूप हालचाल करतोय, तर काढण्यासाठी सुद्धा खूप त्रास होत आहे. त्यांचं पाण्याचं तर पाण्याचोर पाण्याचोर किशा ये ये तोंडापरचं मासूर
मोठीन कसं मोठीन कोण नाही कसलं तू बघितलं
त्यांची तोंडापर सासवेल चिंगरे झाल्या बघ.
खरं पिशवी माझी
ते बघ अजून फिरव, अजून ये तोंड तोंड फिरव, तुला समजेल मग. तोंडापरशीन बघ बोलता कसं आहे ते. हां तसेच तसेच फिरव. का तोंडाचा मास कर, हे तोंडापरचं वरचा मास कर.
मस्त रे
हां हां ते मास कर. अरे वा, दाखव मस्तपैकी एकदम भारी दिसतो ना, एकदम सोन्यासारखा कलर आहे, कारण हा जिवंत आहे आणि याचा कुठलाही भाग म्हणजे जालाला खराब झालेला नाही, एवढा जिवंत आहे. आताच गुंतला असेल आणि बघा लाल लाल, हो जिवंतच आहे भाव. अजून अजून काय, हा बघा कसा हालचाल करतोय. अजून आपल्याला एक चिमणी आहे. हो चिमणी का संचेला करते, चल मग जाऊन दे.
काढू हे सांचेला करता कारकून मामा हे तैसच करतो.
सो आपण एक चिमणी आहे ना ते सोडून दिली आहे, कारण आपल्याला अजून पुढच्या जाळ्यात ना त्या उचलण्यासाठी जायचं आहे.
किशा मावरे ते जरा मला तर फिरतेस
भाई आज फॉर्म में फॉर्म,
बाई चल किशा चालू माटे दे दे आटे दे आटे दे.
चलो आगे जाते. तर आपली एक जाळी आहे ना ती पूर्ण बघून झाली आहे आणि एका जालीची आपण मासली बघाल ना तर 1 2 3 4 5 6 7 मासे भेटले आहेत. त्याच्यामध्ये 5 चिमणे आहेत आणि एक पोते आहे कोतील आणि एक काठी आहे.
अरे सुट्या काढू सुट्या करू
सो आपण जाणार आहोत आता दुसऱ्या जालीकडे.
पहिला घागरा बघायचा
पहिली जाली आपली आहे ना ती सक्सेसफुल झाली आहे, कारण आपल्याला एक कोतील भेटला आहे मोठासा आणि अजून आपल्या 2 जाल्या आहेत ना त्या उचलायच्या बाकी आहेत.
बाय दिशा हवानी फिरव हवानी फिरव दिसते का बघितलं मी स्क्रीनमध्ये दिसतेस का बघितलं ते
सो चला. <laughs> सो गाईज आपली आता दुसरी जाली आहे ना ती समोर आहे आणि दिवससुद्धा उजळत आहे.
जाईल जाईल गाजरा आहे गाजरा आहे
आपला दिवस आला ना की चांगलं शूट करता येईल. आपली मासली बोटीमध्ये आहे आणि वॉटसन होडी चालवत आहे. सध्या तरी आपल्याला काही हातभार लावता येत नाही, कारण रात्रीची वेळ असली ना की शूट करण्यासाठी खूप त्रास होतो आणि त्याच्यासाठी मदत करता येत नाही. आपली जाली बोटीजवळ आली आहे. दिसतात फ्लोटस, हा एक दिसत आहे.
काही झाला
या जालीला सुद्धा चांगली अशी मासली भेटू दे, मग आपले व्लॉग आहे तो एकदम चांगला होऊन जाईल. तो जाली उचलण्याचा तयारी चालू आहे. आपली बोट फिरवली आहे. कारवस असेल. आपली अर्धी जाली आहे ना ती उचलून झाली आहे आणि अजून तरी आपल्याला एक पण मासा नाही आला.
लाइसेंस मिलने ते दबा के नहीं तो कुछ नहीं.
या जालीचं एक खासियत आहे, लागला तर मोठा मासा, नाहीतर रिकामे.
हो, आपली जाळी आहे ना ती आपल्या बोटीला अशी अडकून फाटते. सो इकडे नुकसानसुद्धा होते, पण मासे भेटले तर चांगलं वाटतं, नाहीतर मग मजा नाही येत. आपली कालची मेहनत आहे ती सुटली पाहिजे एकदम. आपली जाळी आहे ना ती ऑलमोस्ट फिनिश झाली आहे, एकदम थोडीच उचलायची बाकी आहे आणि अजून तरी आपल्याला एक पण मासा नाही भेटला.
काय नाही
ओ शिट.
आणि घाटावरून आली
सो भावांनो, आपली दुसरी जाळी आहे ना ती पूर्णपणे फेल झाली आहे, त्याला एकही मासा भेटला नाही आणि आपली मेहनत आहे ती दुसऱ्या जाळीची फुकट गेली. आता आपण जाणार आहोत तिसऱ्या जाळीकडे आणि त्याला तरी चांगले मासे भेटण्याची आशा आहे. हे बघा आपली जाळी, आपला तो कोतील मासाच एकदम छान दिसत आहे. दगडाच्या मधून अशी होडी वळवताना खूप छान दिसते. आणि आता दिवस पण येत आहे. तिसऱ्या जाळीजवळ जाता जाता आपल्याला चांगला दिवस आला पाहिजे, मग आपल्याला एकदम छान शूट करता येईल.
ते
आता आहे ना तो दिवस आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड एकदम मस्त आहे, सुंदर नजारा. आणि आपली बोट एकदम सकाळी सकाळी पाण्यामध्ये आहे.
बाहेरची दगड
हा आपला गाव, वाव, सकाळचा नजारा.
वन
आणि आपली जाळीसुद्धा आली आहे, तिसरी जाली. आणि क्रिश जाली उचलण्याचे काम करत आहे. या जालीला तरी आपल्याला चांगली मासली भेटू दे. दगडामध्ये अशी जाली घातली ना ती दगडाला भरून जाली खूप फाटून जाते. आणि आपल्या जालीवरती तुम्ही होल पण पाहू शकता, दगडाला अशी जाली भरली ना की त्याला होल येतो.
हे बघ काय तरी
आणि एक मासा आलेला आहे,
तांबडा मासा
कोणता आहे तांबडा पिला, हारा जिवंतच आहे काय तो पण नाही, मरून गेलाय. तांबरा, तांबरा म्हणतात त्याला, तांब मासा, स्नॅपर, पण थोडासा छोटा आहे. हा बघा छान दिसतो ना तांब मासा. चला अजून पुढे जाऊया.
ते पिरिते उरी
आम्हाला बस अशीच फिरेल.
याला घाट्यात ते मावर पण
चाललं ना झालं बुडणार काहीतरी मग.
जाम करतो.
जाऊन दे
काढू नका
नको. तर आपल्याला काठी आलेली आहे आणि ते आपण तशीच ठेवणार आहोत. कदाचित या काठीमुळे आपल्याला जाळाला चिंबोरे भेटण्याचे चान्सेस आहेत.
खाली
हे बघा, काठी कशाने तरी खाल्ली आहे आणि याच्याला चिंबोरे भेटण्याचे चान्सेस भरपूर असतात. ओ, हा कोणता मासा आहे ओळखता ना? भोईट, भोईट आलाय मोठा भोई मासा.
ऐसेच आपल्याला शक्ट मिळेल ना पेरायला.
हो, आजचा दिवस थोडा चांगला आहे. अजून थोडे थोडे मोठे मासे भेटले पाहिजे. वाव, भारी दिसतोय. चला अजून पुढे जाऊया. अजून आपली अर्धी जाळी आहे ना ती उचलायची बाकी आहे.
ते याला असतं ते बेंची पडायला पाहिजे.
आपली जाळी आहे ना ती आपण खूप उचलली आहे आणि अजून मासा काही दिसत नाही. असं वाटतं कोणतरी मासा चोरून गेलाय जालाचा. इकडे चोर आहेत ना ते भरपूर आहेत. जाली कोण औरच टाकतो आणि उचलण्यासाठी दुसराच कोण येतो. त्यासाठी आपल्याला तयार राहावं लागते. आपल्याला चिमणी आलेली आहे आणि बडी पण डोमा पण आला आहे.
याला बोलतो
सो एक डोमा आलेला आहे आणि तो काढण्याचे काम चालू आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता कुठे गेला, निघलाय का बाबा?
खराब आहे ना काय ते.
चिमणं पण आलाय, पण ते आपण काढणार नाहीत कारण आपल्याला पुढच्या जालीजवळ जायचं आहे आणि हे चिमणं काढण्यासाठी खूप टाईम होऊ शकते. सो जाऊ दे, याच्याला आपल्याला नक्की खेकडा भेटेल.
व्हिडिओमध्ये कमेंट करणार आहे, जबरदस्त जबरदस्त कमेंट करणार नाही.
हा राजा, आपण विचार न करू.
मी आता यांचं तुकाला ना जायचं ते घाटायचं गेलाय
आपली तिसरी जाळी आहे ना ती उचलून झाली आहे आणि तिसऱ्या जाळीला आपल्याला 3 मासे भेटले आहेत. तिसरी जाळी तर 3 मासे. एक डोमा आलाय, ताम मासा आलाय आणि त्याच्यानंतर एक भोईट आलाय. आपली चौथी जाळी आहे. मला माहिती नव्हतं की आपली चौथी जाळी सुद्धा आहे. तर आता जात आहोत चौथी जाळीकडे. मला सांगितलेले की 3 जाळ्या लावून झाल्या आहेत, तर आता चौथी जाळीकडे जात आहोत. आणि तुम्ही पाहू शकता समोर दिसतेत का माहिती नाही, पण एक होडी आली आहे आणि ती लोकांच्या जाली उचलण्याचे काम करत आहे. त्यासाठी लवकर यावं लागते.
लोकांचे
ये बघा दिसते होडी.
गाण्या
हाय, एक्सायटेड? येस. अजून आपली चौथी आणि शेवटची जाली आहे, तर ती जाली उचलण्यासाठी एक्सायटेड आहोत. त्याच्याला तरी नक्की मासे भेटू दे मोठे मोठे. हे बघा, सकाळी सकाळी आपले योगा असते ना ती चालू झालेली आहे होडी चालवण्यातून. आपण या बंदरावरती भरपूर व्हिडिओ बनवले आहेत आणि आपला शेवटचाच एक व्हिडिओ होता एरकन, तो सुद्धा आपण इथेच बनवलेला. इथे कोलबी पण चांगली भेटते आणि आमच्या गावाच्या एकदम जवळच आहे. हा समोर जो दिसत आहे ना तो आमचा गाव आहे आणि एकदम जवळच आहे, तर येण्यासाठी जास्त त्रास होत नाही. आपली होडी आहे ना ती जात आहे चौथ्या जालाकडे. आपली चौथी जाली आहे ना ती आता समोर आली आहे. आता ती पण आपण उचलून बघूया त्याच्यामध्ये काय मासे येतात. ही चौथी जाली आहे ना ती मोठ्या फाशाची आहे, याच्याला लागल्यानंतर मोठाच मासा लागेल. सो हे बघा फ्लोटस आले आहे जालीचे.
तुला
बघ पिशा एकूण एक पदर पालावसा आहे, साप काढून घे. याला घाटे ओके आहे ना एकदम नाही
टाकी घाटा नको टुको घाटा तुके बस
बघ जुरुक मास घे, मास घे, हे अंगा पडतं घाटे पडतं ना, हे मास घे. हा
मग ते मासा
हां बस काय ना पिशा.
पैसे नाही भरायला लागेल बा झालेला बोटी करायला लागते इकडून आवरून.
हो पाणी बोंबडते का ना झोलाय जाम झोलाय पाण्याने खात्यात
काय पण समज
मग ते आता खाऊ लागून अंग बरं ते मला तुझं ना काय अंग पाणी उरलं आणि ते खाऊ लागलं चांगलं ते. हो हो असा समजलं आहे. अरे बापरे दिसते ना. आणि अजून एक कोतील आलेला आहे, एकदम जिवंत आहे. सो अजून एक आपल्याला कोतील भेटलेला आहे आणि हे पण एकदम जिवंतच आहे. दिसते ना कशी हालचाल करत आहे. ओ बघितलं, आपोआप बोटीमध्ये पडलं, फक्त हे आपल्या बोटीला लागून राहिलं होतं. वाव काय याचा कलर आहे. जेव्हा कोतील मासा जिवंत असतो ना तेव्हा असा छान दिसतो, एकदम जिवंतच आहे. आपण जाली आहे ना ती बोटीमध्ये घेतली आणि आपोआप मासा आपल्या बोटीमध्ये पडला. याच्याने तुम्ही अंदाज करू शकता मासे जाळीला किती कमी गुंततात आणि बऱ्याच वेळेला ते मासे आहेत ना ते पळून सुद्धा जातात.
अरे बंद कर.
सो आपल्याला 2 कोतील मासे झालेले आहेत.
अजून आपली जाली आहे ना ती उचलायची आहे.
मला माहितीच होतं काल मी याला कशाला बसलो गुन्हे कशा आईला हेलूच काय
सो भाऊ जोरात आहे, कारण भाऊला दोन दोन कोतील आले आणि ती दोन्ही कोतील आहेत ना त्याच्याच हाताने उचलली. आपल्या जाल्या आहेत ना त्या सर्व बघून झाल्या आहेत आणि सर्व मासली तुम्हाला दाखवतो. बघा आपल्या जाल्या आहेत ना ते सर्व बघून झाले आहेत आणि आम्ही आता घरी जात आहोत. सकाळचा नजारा आमच्या उत्तन गावावरून. सो ही बघा आपली मासली आहे.
ठेवणे बिमणे
हो, हे बघा किती मासे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. आपल्याला टोटल 12 मासे लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 2 कोतील आहेत जे चांगलेसे मोठे आहेत. आपली होडी आहे ती आता घरी जात आहे. कोतील मासे जेव्हा जिवंत असतात ना तेव्हा एकदम भारी दिसतात आणि त्यांच्या गलफड्या बघू शकता एकदम लाल भडक दिसत आहेत. मोहित मासा आहे. चिमणी आज भरपूर होती आणि आपण चिमणी आहेत ना ती थोडीशी जालीमध्ये तशीच टाकली आहेत, कारण त्याच्याला चिंबोरी भेटण्याची शक्यता खूप असते. चिंबोरीला कसा चारा लागतो आणि चारा असला ना की चिंबोर अट्रॅक्ट होते ते खाण्यासाठी, त्यासाठी आपण छोटे छोटे मासे असतात ना ते जालीमध्ये तसेच ठेवतो आणि मोठे मोठे असतो ना ते घरी आणतो. सो ही बघा समोर दिसत आहे की माहिती नाही, पण अजून एक होडी येत आहे आपल्या जाले उचलण्यासाठी. तर आमच्या इकडे चोर आहेत ना ते भरपूर आहेत, त्यासाठी आम्ही 4 वाजल्यापासून एक्सायटेड आहोत आपल्या जाल्या उचलण्यासाठी. आणि आता तर बघाल ना तर सर्व होड्या आहेत ना त्या जाले उचलण्यासाठी निघाल्या आहेत आणि ते कदाचित आपली जालीसुद्धा उचलू शकतात. हो वाव, शूट जाईल मांडायचं एकदम पहिला बारपले. तर आता आपली मासली आहे ना ती आपल्या पिशवीमध्ये भरायचे काम चालू आहे. 3 झाले, 4 झाले, 5 झाले, 6 झाले, 7 8 9 आणि हा 10वा. राहिले आपले कोतिले आणि हा झाला 11वा. आपली आता पिशवी दिसू लागली भरलेली आणि हा 12वा. आपल्याला 2 मोठी कोतीला भेटली आणि त्यासाठी आपली पिशवी आहे ना ती एकदम भरलेली दिसत आहे.
एकदम भारी. आणि आपली होडी आहे ना ती सुद्धा आता बंदराला आली आहे. हा समोर जो दिसत आहे ना तो आमचा उत्तनचा गाव आहे. आणि आता बोटी आल्या आहेत, मासली उतरण्याचे काम चालू आहे. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.